स्कूल बस चालकांनी संपात सहभागी होऊ नये, दीपक केसरकर. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची शिवसंवाद यात्रा राज्यभरात सुरू होणार आहे. कोल्हापुरात या महिन्याच्या अखेरपर्यंत असेल. कोल्हापूर आणि हातकणंगले दोन्हीही मतदारसंघात त्यांच्या सभा होतील. जागा वाटपाचा अंतिम निर्णय वरिष्ठांना आहे, त्यामुळे कुणी काही मागणी केली तरी हरकत नाही. संपात सहभागी झालेल्या स्कूल बस चालकांना संपात सहभागी होऊ नये अशा सूचना दिल्या आहेत. स्कूल बस चालक संपात सहभागी झाल्यास त्यांच्यावर कारवाईबाबत उद्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेऊ. भाजपा आणि शिवसेनेची युती तुटण्यात आदित्य ठाकरे यांचा देखील वाटा होता हे आता सर्वांना कळलंय. दौरे करायचे असतील तर करू देत. इकडे येऊन ते काँग्रेसचेच विचार सांगतील. Bureau report, Tej Marathi news.
साहेब, शिवसंकल्प अभियानाच्या तयारीचा आढावा बैठक तुम्ही घेतली. राज्यभरात मुख्यमंत्री या अभियानामार्फत आहेत, ते राज्यभरात भेटी देणार आहेत. काय एकूणच तयारी आणि या संकल्प अभियानाचा काय फायदा होईल?
हे संकल्प अभियान होत असताना महाराष्ट्रामधले सर्व प्रतिनिधी हे कोल्हापूरमध्ये येतील आणि या ठिकाणी प्रतिनिधींची वेगळी सभा असणार आहे. म्हणजे कार्यकर्त्यांचा तो मेळावा आहे हा स्वतंत्र असेल आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रातून आलेले कार्यकर्ते आणि कोल्हापूरमध्ये असलेले कार्यकर्ते यांची एक संध्याकाळच्या वेळेला सभासुद्धा होणार आहे. तर या दृष्टीने कोल्हापूर होस्ट जिल्हा असल्यामुळे महाराष्ट्रभरातून आलेल्या प्रतिनिधींचं स्वागत करणं हा एक भाग झाला आणि दुसरा भाग हा जी जाहीर सभा होईल त्याला सगळ्यांनी उपस्थित राहणं हा दुसरा भाग आहे. आणि त्याच्यामुळे प्रतिनिधी सभांना फक्त प्रतिनिधी असतील आणि जाहीर सभेला सर्व कार्यकर्ते आणि इतर नागरिक सुद्धा असतील, असं सर्वसाधारणपणे याची तयारी आहे. तारखा अजून निश्चित व्हायच्या आहेत, कारण लोकसभेचं अधिवेशन एक दिवस अगोदर आल्यामुळे कदाचित तारखांमध्ये थोडासा बदल होईल. तो मुख्यमंत्री महोदय याच्या संदर्भातला अंतिम निर्णय घेतील.
आताचे दोन्ही काय
स्तरावर हे निर्णय एकमताने घेतले जातात, त्याच्यामुळे हे आपण विचारताय असा प्रश्न आमच्या बाबतीत कधीच नसतो, कारण आम्ही मनापासून एकत्र आहोत.
कोकणातल्या कोकणातल्या जागेत.
स्कूल बस चालक देखील संपात सहभागी होण्यासंदर्भात विचार करतात, त्या संदर्भात काय सांगाल? काय सांगाल एकूण?
काय एक एक गोष्ट अशी आहे की मी त्यांना नम्र आवाहन करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये वाहनाच्या संदर्भात असलेले प्रॉब्लेम, प्रश्न आणि शिक्षण खात्यावर कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याचा परिणाम होता कामा नये, याच्यासाठी त्यांनी आपसातच मीटिंग घ्यावी आणि मुलांना घेऊन जाणाऱ्या वगळांना, जे वाहनं असतात त्यांना याच्यातून वगळावं अशी आमची त्यांना विनंती आहे.
स्कूल बस चालक हो, झालं, विचारलं विचारलं.
होते. मात्र आता अजित पवारांचे ते गोडवे राहत आहेत. एक प्रकारे शिवाजीराव आढळराव पाटील हे राष्ट्रवादीकडून लोकसभा पुण्यामध्ये लढवणार आहात काय, कारण त्या पद्धतीने संकेत मिळत आहेत.
हे बघा, आपल्याला माहिती आहे की पालघरच्या ज्यावेळेला लोकसभेची जागा ही शिवसेनेला देण्यात आली त्यावेळेला भाजपने उमेदवार सुद्धा आम्हाला दिलेले होते, ते शिवसेनेमध्ये सहभागी झाले आणि त्यांनी जेव्हा लढवला त्यावेळेला जशी एकी होती सेना आणि भाजपची, तीच एकी आता आमची शिवसेना आणि भाजपमध्ये आहे आणि त्याच्यामुळे असा काही प्रश्न येणार नाही. आपण काही काळजी करू नका.
त्यावेळी
सगळीकडचे दौरे करून देईल. खरं तर ही युती तुटण्यामागे त्यांचा सुद्धा मोठा वाटा होता याचा जनतेला कळायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळे बाळासाहेबांच्या विचारापासून आता ते लांब झालेले आहेत. इथे येऊन काँग्रेसचे काय विचार ते
त्या महायुतीची साहेब पत्रकार परिषद होते
जागेवर दावा केलेला आहे किंवा त्यांची तशी मागणी आहे, काय नेमकं?
हे बघा, सर्वसाधारणपणे हे निर्णय हे वरिष्ठ स्तरावरून घेतले जातात, पण जिथं आमचे खासदार आहेत, प्रत्येक पक्षाचे जिथं खासदार आहेत तिथं त्या त्या पक्षाने त्या जागा लढवायचं हे सर्वसाधारणपणे सूत्र असतं. त्याप्रमाणे या सूत्राचं पालन होईल याची आमची अपेक्षा आहे.
तेराच्या तेरा जागेवर तुम्ही
आहे ते सांगितलेलं आहे.
हे बघा, याच्यावर मी काय कॉमेंट करू शकणार नाही. आमची जागा आहे, आम्ही ती लढवणार, एवढंच मी पक्षाचा प्रतिनिधी म्हणून सांगू शकतो.
अ, आता तुम्ही आवाहन करताय स्कूल बस अ, चालकांना, मात्र आवाहनानंतरही जर अ, ते सहभागी झाले यामध्ये तर अ, सरकारकडून काही अ, कारवाई?
त्याच्यावर आम्ही उद्या आमची कॅबिनेट आहे, त्याच्यामध्ये आम्ही चर्चा करू आणि योग्य तो निर्णय घेऊ. बघा, महाविकास आघाडी काय करते याच्याशी आमचं काही नाही.
नाही, महायुतीची महायुतीची बैठक उद्या पत्रकार बैठक होती, सगळे प्रमुख नेते या बैठकीला हजर आहेत.
महायुतीची बैठक होते, त्यामध्ये काही जागा वाटपासंदर्भात.
नाही, याच्याबद्दल मला काही माहिती नाही.
फॉर्म्युला.
ज्याची माहिती नाही त्याच्याबद्दल उगाच बोलणं योग्य नाही.